नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत मस्त झणझणीत ओल्या काजूची भाजी. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ओले काजू कसे कापावे, त्यातून गर कसा बाहेर काढावा व गराला लागलेला चीक कसा काढावा याची संपूर्ण माहिती देणार आहे. जर तुम्हाला इतकी सगळी मेहनत न करता मशीनवर फोडलेले ओले काजूगर हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फोन नंबर देत आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओले काजूगर घरपोच मिळतील. आम्ही आमच्या घरी नेहमी ज्या पद्धतीने ओल्या काजूची भाजी करतो तीच पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या काजूची भाजी करण्यासाठी इथं मी ओले काजू घेतलेले आहेत. आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. आम्ही घरामध्ये ज्या पद्धतीने ओले काजू कापतो तीच पद्धत मी तुम्हाला इथे दाखवते आहे. काजू कापण्यासाठी इथं मी विळी घेतलेली आहे आणि मी हाताला तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे किंवा ग्लोव्ज देखील घातलेले नाही आहेत. तुम्हाला जर हाताला चीक लागेल याची भीती वाटत असेल तर तुम्ही ग्लोव्ज घातले तरीही चालतील किंवा दोन्ही हातात प्लास्टिकच्या पिशव्या घातल्या तरीही चालतील. आता आपण अशा पद्धतीने ही काजूबी घेऊया आणि तिचे दोन भाग करूया. बघा मी कशा पद्धतीने करते. अशा पद्धतीने आपण अलगद काजूबी कापून घ्यायची आहे. काजूबीला चीक असतो, तो आपल्या बोटांना लागतो आणि तो तेलकट असतो. हाताला आपल्याला चीक लागल्यामुळे काजूबी वेळीवरून सरकू शकते आणि वेळीवर आपला हात कापू शकतो, म्हणून आपण काळजीपूर्वक या बिया कापून घ्यायच्या आहेत. अशा काजू बिया कापताना आपल्या हाताला चीक लागतो. हा चीक जर आपल्या अंगाला लागला तर त्याची जखम होऊ शकते किंवा अगदी नुकत्याच झाडावरून काढलेल्या बिया जरी आपण कापल्या तरीही त्याचा चीक आपल्या अंगावर उडू शकतो. म्हणून आपण झाडावरून बिया काढल्यानंतर एखादा दिवस तशाच राहू द्यायच्या आणि मग कापायच्या. त्या थोड्याशा मऊ पडतात आणि मग आपल्या अंगावर चीक उडत नाही. आपण ही काजूबी कापताना एका बीचे दोन भाग करतो. काजूच्या बीला चीक नसतो, टरफलाला चीक असतो. दोन भाग केल्यामुळे टरफलाचा चीक काजूगराला लागतो. पण हे असे ओले काजू आपण जर मशीनवर सोलून घेतले तर त्या काजूबीला अजिबात चीक लागत नाही. तुम्हाला दाखवण्यासाठी आधी मी 15 ते 20 काजूबिया कापून घेतलेल्या आहेत. आता आपण यातला गर कसा काढायचा ते पाहूया. बाकी बिया मी नंतर सगळ्या कापून घेणार आहे. कापून घेतलेली अर्धी बी घ्यायची. अशी टोकदार सुरी किंवा इतर कोणतीही वस्तू तुम्ही घेतली तरीही चालेल आणि कडेला अशी टोचायची म्हणजे अलगद काजूगर बाजूला निघतो. टरफल आपण टाकून देणार आहोत. बघा, अगदी कडेने टोकदार सुरी घुसवायची म्हणजे गर अगदी सहज बाहेर येतो. अजिबात गर कुस्करत नाहीयेत. बघा, अशा पद्धतीने काजूगर ज्याला माहिती आहे तेच कापू शकतात. तुम्हाला इतकी सारी मेहनत न करता ओले काजूगर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच हवे असतील तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुमची ऑर्डर आल्यानंतर ओले काजू झाडावरून काढले जातील आणि मग ते मशीनवर फोडून त्यातील गर काढून मग ते गर तुम्हाला घरपोच पाठवले जातील.
बघा, तुमच्या लक्षात आलं असेल बीमधून कसा काजूगर काढायचा. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या बिया कापून घेते आणि मग त्यातले गर काढून घेते आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तुम्ही पाहू शकता आता मी सगळ्या बिया कापून घेतलेल्या आहेत आणि नंतर त्यातून मी गर असा काढून घेतलेला आहे. आपण एका बीचे दोन भाग केल्यामुळे काजूगराचे दोन भाग झालेले आहेत. पण आम्ही जेव्हा तुम्हाला पार्सल घरपोच करू तेव्हा तुम्हाला हा मशीनवर काढल्यामुळे असा अख्खा गर मिळेल. हा गर मशीनवर काढल्यामुळे त्याला अजिबात चीक लागत नाही. आता आपण ज्या हाताने कापलेल्या बिया आहेत त्याला हमखास चीक राहतो. आता मी तुम्हाला या काजूगरांचा चीक कसा काढायचा हे तुम्हाला दाखवते. या बिया मी भाजीसाठी कापलेल्या आहेत. एक कॉटनचा स्वच्छ कपडा घ्यायचा, यातले 2-3 गर घ्यायचे आणि अशा पद्धतीने कापडाने पुसून त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. जरी आपण कापडाने चीक पुसला असेल तरीही त्याचा संपूर्ण चीक निघत नाही. आपण हे गर भाजी न करता असेच कच्चे खाणार असू तर आपण या गरांच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि हे गर आपण पुन्हा दुसऱ्या कॉटनच्या स्वच्छ कापडाने पुसून काढायचे आहेत, मगच त्याचा संपूर्ण चीक निघून जातो. पुन्हा काजूगर पुसून घेताना आधीचा कपडा वापरायचा नाहीये. आता मी हे काजूगर एक वेळच पुसून घेणार आहे, कारण आपण हे गर नंतर गरम पाण्यात घालणार आहोत. गरम पाण्यात घातल्यामुळे याचा संपूर्ण चीक निघून जातो. अशाच पद्धतीने आपण हे सगळे गर पुसून घेऊया. आम्ही असं पॅकिंग करून काजूगर तुम्हाला घरपोच पोहोचवू. मशीनवर काढल्यामुळे ते अख्खे येतात आणि त्याचं सालही तसंच राहतं. सालाला अजिबात चीक राहत नाही, फक्त याचं साल काढायचं, मग आपण हे काजू असेच खाऊ शकतो किंवा भाजी करू शकतो. असे काजूगर मागवण्यासाठी स्क्रीनवर नंबर देत आहे, त्यावर संपर्क करा. बघा, आपण कापून घेतलेल्या सगळ्या बिया मी एक वेळ पुसून घेतल्या आणि त्यानंतर मी या भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. एक वेळ पुसल्या तरी त्याचा चीक संपूर्ण गेलेला नाहीये, म्हणून आपण यामध्ये काय करणार आहोत, उकळतं पाणी घालणार आहोत. उकळतं पाणी घातल्यामुळे काय होतं, याची सालं देखील पटकन निघतात आणि राहिलेला सगळा चीक निघून जातो. बघा, इथं मी अगदी कडकडीत गरम पाणी घेतलेलं आहे. काजूगर बुडतील एवढं आपण यामध्ये पाणी घालूया आणि 10 ते 15 मिनिटं गर असेच पाण्यात राहू द्या, म्हणजे या गरांची सालं पटापट निघतील आणि राहिलेला सगळा चीक निघून जाईल. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. वाटण करण्यासाठी इथं मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये आपण असा उभा पातळ चिरलेला कांदा घालूया. इथं मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि 7 ते 8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांद्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे, पण तो पूर्ण भाजला गेला नाहीये. आता आपण यामध्ये अंदाजे 1 टीस्पून तेल घालूया आणि कांदा पुन्हा थोडा वेळ भाजून घेऊया. बघा, कांदा मी अजून थोडा वेळ परतून घेतल्यामुळे त्याचा रंग अजून गडद झालेला आहे. आता आपण यामध्ये खोवलेलं ओलं खोबरं घालूया. तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल, पण सुकं खोबरं घेणार असाल तर वेगळं भाजून घ्या.
इथं मी एक मध्यम आकाराचा नारळ फोडून त्यातली एक कवड खोवून घेतलेली आहे, म्हणजे आपण अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि आता आपण खोबरं यामध्ये मिक्स करूया आणि खोबऱ्याला पण सोनेरी रंगावर छान भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता कांदा खोबरं मी अगदी छान व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, ते अजिबात करपू दिलेलं नाहीये. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजून घेतलेलं साहित्य एका ताटामध्ये काढून घेऊया. ते पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण हे मिक्सरला लावून अगदी बारीक वाटण वाटून घेऊया. वाटण वाटताना मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आपली वाटणाची तयारी होईपर्यंत काजूगर मी गरम पाण्यात तसेच ठेवले होते. आता मी यातलं पाणी निथळून काढलेलं आहे. जरी पाणी निथळून काढलं असेल तरी काजूगर गरम आहेत, म्हणून आपण यामध्ये थोडंसं थंड पाणी घालूया आणि मग आपण हे काजूगर सोलून घेऊया. बघा, गरम पाण्यात घातल्यामुळे याची सालं अगदी पटापट निघतायत आणि गराला अजिबात साल चिकटून राहत नाही. काजूगर सोलणं अगदी सोपं झालेलं आहे. बघा, अगदी सहज साल निघून येत आहे. आम्ही घरी ज्या पद्धतीने काजू कापून त्यातले गर काढतो आणि पुढची तयारी करतो ती सगळी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे काजूगर सोलून घेणार आहोत. सगळे काजूगर सोलून झाले की पुन्हा आपण हे काजूगर साध्या पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे उरला सुरला जो काही चीक शिल्लक असेल तोही निघून जाईल. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं. यामध्ये मी 2 लहान तमालपत्र घातली आहेत. तमालपत्र मोठी असतील तर एकच घाला. यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया. कढई स्टीलची आहे, ती पटकन तापली जाते. आणि यानंतर आपण यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा टीस्पून जिरं यामध्ये घालू शकता. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून कांदा सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. कांदा परतून झालाय. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आपण जेव्हा वाटण तयार केलं तेव्हा त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच आल्याचे तुकडे घालू शकता. वाटणामध्ये मी आलं घातलं नव्हतं म्हणून मी आता आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट यामध्ये मिक्स करूया आणि थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये वाटण घालूया. वाटण बारीक वाटलं जावं म्हणून मी त्यात थोडंसं पाणी घालून वाटण वाटून घेतलेलं आहे. वाटण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालूया, अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धणे पावडर, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी आणि 2 टीस्पून घरगुती लाल तिखट तिखटासाठी.
आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवर मसाल्यांना तेल सुटेपर्यंत मसाले छान परतून घेऊया. आपण जर घरातच भाजी खाणार असू तर काश्मीरी मिरची पावडर घालण्याची गरज नाही आहे. मला थंबनेलसाठी फोटो छान यायला हवेत म्हणून मी यामध्ये रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता मसाले मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. मसाले असे तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यामुळे देखील पदार्थाला छान चव येते. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया आणि यामध्ये पाणी घालूया. इथं मी गरम पाणी घातलेलं आहे. बाजूच्या बर्नरवर मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. गरम पाणी घातल्यामुळे रस्सा भाजी छान मिळून येते. तुम्हाला भाजीचा रस्सा किंवा घट्ट किंवा सैलसर आवडत असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथं मी जवळपास 2 कप पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे रस्स्याला लगेचच उकळी आलेली आहे. आता आपण सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले काजूगर यामध्ये घालणार आहोत. काजूगर मिक्स करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. इथं मी काजूगर सोलल्यानंतर अर्धा किलो होतील एवढ्या काजूगराची मी भाजी केलेली आहे. आणि यानंतर आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि भाजी 7 ते 8 मिनिटं छान शिजवून घेऊया. म्हणजे काजूगर देखील छान शिजले जातील आणि त्यामध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर उतरेल. जेव्हा आपण काजूगर सालं काढण्यासाठी गरम पाण्यात ठेवतो तेव्हा ते अर्धवट शिजलेलेच असतात, म्हणून आपण भाजी शिजवताना मध्ये मध्ये चेक करत राहायचं काजूगर शिजलेत का, नाहीतर काजूगर ओव्हरकुक होऊ शकतात. 7-8 मिनिटांमध्ये आपण मध्ये मध्ये भाजी तळापासून ढवळून घ्यायची आहे, म्हणजे ती तळाला लागणार नाही. 7-8 मिनिटं भाजी शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला किती सुंदर रंग आलेला आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया आणि भाजीचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. बघा, मी भाजी इतकी दाटसर ठेवलेली आहे. गार झाल्यावर ही ग्रेव्ही अजून थोडी घट्ट होणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीचा रस्सा घट्ट किंवा सैलसर ठेवू शकता. बघा, कोकणातील प्रत्येक घराघरात केली जाणारी ओल्या काजूगराची भाजी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. मी वाटणात घातली होती म्हणून आता घातलेली नाहीये. चला तर मग काजूगरची भाजी सर्व करूया. गरम गरम भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या भाजीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती, रोटी सर्व करू शकता. या सीझनमध्ये कोकणात येणाऱ्या पाहुण्यांचा काजूगरच्या भाजीने पाहुणचार केला जातो. अशाच पद्धतीने ही काजूगरची भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा. मी तुम्हाला संपूर्ण माहिती अगदी डिटेलमध्ये दिलेली आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.